हवामान बदलाचा सामना सगळेच करतायत. देशांमध्ये अतिवृष्टी, पूर आणि भूस्खलनामुळे अनेकांना जीव गमवावा लागला. नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक राज्यांची आर्थिक घडी विस्कटली. अशा कठीण काळात राज्यांच्या मदतीला पंतप्रधान Narendra Modi पुढे आलेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या मार्गदर्शनाखाली या वर्षात एकवीस राज्यांना चौदा हजार नऊशे अठ्ठावन्न कोटींचा निधी देण्यात आलाय. नैसर्गिक आपत्ती आल्यानंतर त्याचा सामना करण्यासाठी राज्यांना आगाऊ रक्कम देण्यात आली आहे. मोदी सरकारनं चौदा पूरग्रस्त राज्यांना पाच हजार आठशे अठ्ठावन्न पूर्णांक साठ कोटी रुपये जारी केलेत. Maharashtra ला एक हजार चारशे ब्याण्णव कोटी रुपयांची मदत करण्यात आली आहे. त्यामुळे Maharashtra नैसर्गिक आपत्तीशी दोन हात करण्यास तयार झालाय. मोदी सरकार पूरग्रस्त भागात एनडीआरएफ पथकं, लष्करी तुकड्या आणि हवाई दलाचीही मदत पुरवतात. त्याचबरोबर सर्व लॉजिस्टिक सहाय्य देखील पुरवलंय. मोदी सरकारनं देशातील सर्व राज्यांना केलेल्या मदतीमुळे नैसर्गिक आपत्तीला तोंड देण्यासाठी सज्ज होण्यास मदत होणार आहे.